Okay, and what you call this as?
We call Sempading.
Trap?
Sempading.
Sampadir. Sampadir.
D I N G. Ding.
Sampading.
Ah.
G I N G.
D I Sempading.
D I N G. Sampading means honey trap. Sampading.
Sempading.
Okay okay.
Sempadang.
Hello, मी आता आहे meghalaya च्या जंगलामध्ये. meghalaya मध्ये पेनरसुला नावाचं एक गाव आहे, त्याच्याजवळ घनदाट जंगल आहे. इथं आम्ही आलेलो आहे ते या भागातल्या वेगवेगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आणि एक्सप्लोअर करण्यासाठी. त्याचाच एक भाग इथं पाहायला मिळाला. अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इथं तुम्हाला पाहायला मिळतं एक झाड आहे, त्याच्यामध्ये डोलीसारखा एक स्ट्रक्चर आहे. काही ठिकाणी हे नैसर्गिक असतं, पण इथं हे मुद्दाम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक लाकूड बसवलेलं आहे आणि त्याला एक छोटीशी फट ठेवलेली आहे. आता हे सगळं बघून कदाचित तुम्हाला कल्पना आली असेल हे काय आहे ते. हो, हे आहे मधमाशा ट्रॅप करण्यासाठीची जागा. आपल्याकडे अनेक ठिकाणी अशा प्रकारे मधमाशा पाळल्या जातात आणि त्यांचा मध काढला जातो, पण या ठिकाणी हे पोळं तयार करण्यासाठी किंवा मध इथं निर्माण करण्यासाठी हे तयार केलेलं नाही आहे, कारण यात केलं तर मध थोडासाच होतो. पण इथं यांनी जे केलेलं आहे हे मधमाशाची कॉलनी ही ट्रॅप करण्यासाठी, पकडण्यासाठी ते करतात. इथं वर्षामध्ये साधारण एखादी फॅमिली असेल, एखादा माणूस असेल, जवळजवळ तीस ते चाळीस अशी होल करतात, अशा डोल्या शोधतात, त्या मोठ्या करतात, त्याच्यामध्ये असं लाकूड लावतात आणि त्याच्यानंतर तिथं साधारण वर्षामध्ये त्या प्रत्येकाच्या योगानुसार काही ठिकाणी एक ते काही ठिकाणी दहा दहा कॉलनीज अशा प्रकारे इथं ट्रॅप होतात. इथं जातात, तिथं त्यांची पोळी बांधतात आणि ती पोळी केल्यानंतर मग लोक ही पोळी काढून घेतात, त्यातल्या माशा आणि त्याच्यातली राणी ही अतिशय महत्त्वाची, त्यांना घेऊन मग ते ज्या ठिकाणी मधाची निर्मिती करतात, म्हणजे त्याचे जे बॉक्सेस अलीकडे तयार केलेले आहेत तिथं त्यांना जाऊन ठेवतात आणि तिथून मग खूप मोठ्या प्रमाणात मध निर्माण करतात. असं हे आहे मधाचा ट्रॅप, मधमाशांचा ट्रॅप. इथं मधमाशा त्यांची कॉलनी पकडली जाते. अशा भन्नाट गोष्टी इथं पाहायला मिळतात. माझ्यासोबत आहे morning sir. What you call morning sir? What this you said?
We call it Sempading.
Simpading.
Ah.
Simpading असं यांच्या भाषेमध्ये बोललं जातं, खासी भाषेमध्ये.
Yeah, we have different names.
या, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी नावं सुद्धा असतात. यातली आणखीन एक बाब अशी की ट्रॅडिशनली परंपरागतरित्या मधमाशा अशा पाळल्या जात होत्या. आता याचाच उपयोग करून ज्या आधुनिक पद्धतीने जे मधमाशांचे जे बॉक्सेस किंवा पेट्या ज्या म्हणतो आपण मध निर्माण करण्यासाठी, त्या पेट्यांमध्ये मधमाशा पाळल्या जातात, अशा गोष्टी केल्या जातात. हे परंपरागत ज्ञान आणि आधुनिक पद्धती या सगळ्याचा एकत्रित उपयोग करून खूप मोठ्या प्रमाणात मधाची निर्मिती केली जाते. This is wild honey you said.
Wild
Wild honey and it taste very good, natural, organic thing.
Very good. Very, very good for your health also. Organic.
आरोग्यासाठी अतिशय उत्तम असलेला मध.
There's no sugar, no sugar.
Yeah, no added sugar. Of course, in cities we get adulterated one, but here this is pure one. So असा अतिशय शुद्ध मध हा इथं पाहायला मिळतो. Bhavatal सोबत आपण meghalaya एक्सप्लोर करताना अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी बघतोय. अशा इथल्या स्थानिक लोकांसोबत फिरत असताना आपल्याला नवनवीन गोष्टी दिसतात, तर त्या एक्सप्लोर करणं, त्या जगापुढं आणणं, आपणही त्याच्यातून अभ्यास करणं आणि समृद्ध होणं. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी होऊ शकता Bhavatalचे कोर्सेस, Bhavatalच्या इको टूर्समध्ये सहभागी होऊन. सो meghalaya अनुभव घेण्यासाठी निश्चित तयार राहा. त्याचबरोबर इतर भागांसाठी सुद्धा तुम्ही Bhavatal सोबत असं नवनवीन काहीतरी एक्सप्लोअर करण्यासाठी येऊ शकता. Bye bye.